Hello good evening friends. यावेळी टायमिंग सांगेन तर इव्हनिंगचे साडेपाच तरी वाजले असतील. म्हणजे मी आज एका कार्यक्रमात गेलेले होते आणि जाते वेळेस अर्धवट काम करून गेलेले होते. म्हणजे दोन दिवस झालं हे डाळीचं काम इथंच पडलेलं आहे. काल दिवसभर मी डाळ वेचली आणि त्यानंतर म्हणजे नंतर स्वयंपाक पाणी हे ते काम आपल्याला असतातच. एक असं नाही की एकच आपण डाळ घेऊन बसू दिवसभर. तर दिवसभर काल वेचलं मी, परत इव्हनिंगच्या वेळेस स्वयंपाक पाणी ही कामं आवरली. परत विचार केला की मॉर्निंगला जितकं राहिलं तितकं करूया. तर थोडंफार मी वेचलेलं होतं लवकर कामं आवरून. नंतर मग कार्यक्रमात जायचं होतं, जाऊन आलेले आहे मी. आल्यानंतर चेंज वगैरे केला आणि पटकन मी डाळ वेचायलाच बसलेली आहे. कारण हे एकदम असं डोक्यावर वजन घेऊन बसल्यासारखं मला झालेलं आहे. कारण हॉलमध्ये ना सगळीकडे पसारा पसारा खूप वाटत आहे. एक तर इकडे बाबांचं राहतं ते पाणी वगैरे आहे, ते खूप सारे डबे डबे इकडे झालेले आहेत. त्यामध्ये मी काहीतरी ठेवलं की मग खूप सारा पसारा वाटत आहे. त्यामुळे ते सगळं डाळ वगैरे वेचलं, पोत्यात भरलं. म्हणजे कशा पोत्यात भरलेलं आहे, म्हणजे डबे असले तर ठीकच आहे, पण जास्त प्रमाणात आहे त्यामुळे मी डबे नाही घेतले. जे पॉकेट म्हणजे तांदूळ आणतो ना आपण पॉकेटमध्ये, ते तांदळाचे पोते छान घट्ट असतात बघा, ते पॉकेट तशामध्ये घालून ठेवले म्हणजे हवा वगैरे लागणार नाही. आणि सगळं मी तिकडच्या रूममध्ये ठेवलेलं आहे, म्हणजे वरती पोटमाळ्यावरती मला ते पोते ठेवायचे आहेत. पण आता दिनेश आल्यानंतर ठेवेल, कारण मला एकटीला ते जमणार नाही, उचलणार पण नाही आहे. तर अगोदर मी झाडू मारून घेतली की थोडासा म्हणजे फटकलं वगैरे, त्यामुळे धूळ वगैरे वाटतच होती. तर एक वेळा मी झाडू मारून घेतलेली आहे. तर दिवसभरी धावपळ करून ना थोडासा थकवा पण आलेला होता आणि आळस पण आलेला होता. म्हणजे कपडे काढून तर ठेवले पण घडी करायचं माझं मन झालेलं नाही आहे. तर अगोदर मी चहा बनवला, चहा घेतला आणि परत फ्रेश मूडसोबत मी कामाला लागलेले आहे. कारण दिवसभरी आपली कामं चालूच असतात, त्यामध्ये थोडंसं कधी असं होतं ना की आळस वगैरे होतो, मग त्यावेळेमध्ये गरमागरम एक कप चहा घेते मी आणि परत माझ्या कामाला लागते. तिकडं कपडे सगळे मी जागेवर ठेवून देते, म्हणजे मॉर्निंगला जास्त धावपळ होणार नाही, सगळ्यांना जागेत कपडे भेटून जातात. कारण आपण हे कपडे आत्ता व्यवस्थित ठेवले तर मॉर्निंगला आपली धावपळ जास्त होत नाही, कारण त्यावेळेत ना सगळ्यांचा गोंधळ जाण्याचा, सगळ्यांना वेळ जायचा असतो आणि वेळेत सगळी कामं त्यांची आवरायची असतात आणि मला त्यावेळेस जास्त कामं असतात. म्हणजे मला काय सगळ्यांनाच असतात. मॉर्निंगला कामाचा जास्त लोड असतो, कारण पूर्ण घरात झाडू म्हणजे पूर्ण साफसफाई होते घरची मॉर्निंगला, परत जाणाऱ्यांना सगळ्यांना चहा पाणी येते ते पण करायचं असतं. मग त्यामध्ये वेगळे आपल्याला कपडे वगैरे आणून देण्या म्हणजे त्यामध्ये वेळ जास्त जातो, म्हणून याच वेळेमध्ये सगळं मी आवरून ठेवते. तर ही झाली कालची सगळी कामं आणि कालचा दिवस असा गेला. हा दुसरा दिवस आहे, मॉर्निंगची वेळ आहे. आणि इकडं मी मूग काल म्हणजे परवालाच मी भिजत घातलेले होते रात्री आणि काल मी ते बांधून ठेवले आणि छान मोड आलेले आहेत. तर अगोदर तर यांना दिलेला आहे, इकडे चहा पण बनलेला आहे आणि दिनेश पण रनिंगहून आला. तर आल्यानंतर काय हरभरे शेंगदाणे हे सगळं भिजत घालतो होतो आणि ते खाऊन घेतलं आहे. म्हणलं मी नंतर मूग पण खा, म्हणजे मोड आलेले जे कडधान्य असतात ना छान असतात. तर दिनेश म्हणला की उसळ बनवून दे मम्मी, तर उसळच बनणार आहे सगळ्यांसाठी. त्याची कच्चे खायला छान असतात आणि उसळ पण छान असते.
तर ही सगळी कामं आवरली, आंघोळ वगैरे झालेली आहे आणि बाहेर आलेली आहे. बघू शकता वातावरण खूप खूप छान झालेलं आहे, खरंच खूप छान वाटत आहे. असं वाटतं की इथंच बसून राहावं, चहाचं कप घ्यावं आणि मस्त वातावरणाचा एन्जॉय घेत चहा घ्यावा, पण होत नाही, मॉर्निंगला तितका वेळ नसतो आपल्याकडे. तर हे झाड जे आहे ना शोचं, खाली ठेवलेलं होतं खूप दिवस, एकदम दुमडून गेलेलं होतं, वरती जायला स्पेसच नव्हता. नंतर मी वरती आणून ठेवलं इथं आणि एकदम असं झालं ना की त्याची कळा बेकळा झालेली आहे, म्हणजे पूर्ण पानं त्याची जी छोटे छोटे असतात ना एकदम वाळायला लागलेले आहेत. तेच बघितलं मी आणि थोडेफार पानं तोडलेले पण आहेत, म्हणजे नवीन फुटतील त्याला, म्हणजे एकदम त्याची कळा बेकळा आहे, वेगळंच झालेलं आहे ते. तर बघूया त्याला थोडंसं कटिंग वगैरे केली छान, म्हणजे थोडंसं पाणी वगैरे, म्हणजे पाणी तर मी टाकते पण ते जे वाळलेले पानं आहेत ते पण आज मी तोडलेले आहेत. तर ही सगळी बाहेरची कामं आवरली आणि वातावरणाचा एन्जॉय घेतला. परत मी किचनमध्ये आलेले आहे. किचन ही सगळ्यात स्पेशल जागा असते आपली, आपण दिवसभर इथंच असतो कारण आपली जास्तीत जास्त कामं इथंच असतात. पूर्ण घरामध्ये आपण जास्त वेळ असतो किचनमध्ये. तर असं रात्री मी भात थोडासा जास्तच बनवलेला होता, तर हाच भात मी गरम करणार आहे आणि परत मुगाची उसळ बनवणार आहे. म्हणजे ब्रेकफास्टमध्ये हे होईल, परत मग स्वयंपाकही मला करायचाच आहे. तर एक कुकरचा तर दांडा गेलेला आहे आणि त्याला बसवून पण आणलेलं आहे आणि घरी बसत नाही आहे ते. तर बघूया आता कधी नेतील, कधी याचा नंबर लागेल. तर आता तोपर्यंत जसं आहे तसंच मी तिकडे चालवत आहे. तर भात मी काढून घेतला आहे, ताटलीमध्ये मोकळा करून घेतला आणि कुकर मी क्लीन करून घेतलेला आहे. आणि कुकरमध्ये मी इकडं मूग शिजत ठेवलेले आहेत, म्हणजे हे मूग मी एक तास अगोदर भिजत घातलेले होते. मला आज आंबाड्याची भाजी बनवायची आहे आणि आंबाड्याची भाजी आपण मूग टाकून बनवू किंवा मसूर किंवा तुरीची डाळ, हरभऱ्याची डाळ कशामध्ये बनवू शकता, टेस्टीच बनते ते. तर आज मी इकडं मुगामध्ये टाकून बनवणार आहे. तर इकडं वाटीभर मूग मी भिजवत घातले तासभर आणि धुवून मी इकडं शिजत ठेवलेला आहे. जोपर्यंत की मूग शिजत आहे तोपर्यंत मी बाकीची तयारी करून घेते. डब्यामध्ये चिंच पण संपलेली होती तर चिंच काढून घेते. म्हणजे दोन किलो चिंच मी मागवली. हे चिंच उन्हाला वाळू घालून यामध्ये मीठ भरून ठेवलेले आहे, म्हणजे वर्षभर आपल्याला हे टिकून ठेवायचे असते, म्हणजे रंगी चेंज होणार नाही, यामध्ये किडे वगैरे काही होणार नाहीत, म्हणून अशा पद्धतीने करून ठेवलेलं आहे. तर चिंच एका छोट्या डब्यात मी काढून घेतलेले आहे आणि आता इकडे मी करत आहे बाकीची तयारी. तर कांदे घेतलेले आहेत चार मी मोठ्या आकाराचे, मिरची घेतलेली आहे, टोमॅटो घेतलेले आहे, कोथिंबीर घेतलेली आहे. सगळं आपल्याला अगोदर इकडं बारीक चिरून घ्यायचं आहे, मग त्यानंतर जी फोडण्या होतील त्या हिशोबाने मी करणार आहे. म्हणजे अगोदर ही सगळी तयारी झालेली आहे, मग नंतर आपल्याला जास्त वेळ लागणार नाही. तर इकडं कुकरला शिट्या पण होत आहेत आणि मिरच्या मला भाजायच्या आहेत आज, म्हणजे पेस्ट बनवायची आहे, कारण आंबड्याची भाजी बनणार, त्यामध्ये टाकण्यासाठी आपल्याला हिरवी मिरचीची पेस्टच लागणार आहे. लाल मिरची टाकली तर भाजी तितकी टेस्टी बनणार नाही. अगोदर तर मी इकडं कांदे चिरून घेतलेले आहेत, परत इकडे हिरवी मिरची पण मी चिरून घेतलेली आहे, कोथिंबीर, कढीपत्ता मी दिनेशला आणायला लावलेला आहे. म्हणजे कढीपत्ता खूप सारा आहे, म्हणजे छान ताजा फ्रेश कढीपत्ता झाडाचा असतो आणि छान फ्लेवर पण येतो त्याचं. तेच घेऊन येईल दिनेश तेवढ्या, तोपर्यंत मी इकडे बाकीची तयारी करून घेत आहे. म्हणजे आता थोड्या वेळात दिनेश पण गॅरेजला जाईल आणि बाबांचं पण लवकरच आवडत आहे आजकाल, तर संग संग इकडे भाजीची पण तयारी मी करत आहे.
तर कुकरला दोन तीन शिट्या झालेल्या आहेत आणि दिनेशला म्हणलं तोपर्यंत आंबड्याची भाजी घेऊन ये, म्हणजे इथंच खाली फ्लॅटमध्ये आम्ही भाजी लावलेली आहे, ताजी ताजी फ्रेश भाजी आहे. तर दिनेश भाजी, फुलं, परत कढीपत्ता हे सगळंच घेऊन येईल. म्हणजे आता देवपूजा घराला फुलंही लागणार आहे. तर दिनेशला म्हणजे बाहेरची सगळी कामं तू आवर, पण हे सगळं सोडलं आणि दिनेश कुठं गेला होता, हे समोर झाड आहे जांभळाचं, तिथं गेलेला आहे. मी इथंच ओरडत आहे आणि दिनेश तिकडं गेला, म्हणजे अचानकच गायब झाला. असं कुठं गेला वाटलं मला, तर ते जांभळा नाही गेलेला होता. म्हणजे झाड आहे, त्या झाडाला खूप सारी जांभळं लागलेली आणि वरती चढून इतके जांभळं घेऊन आलेलं आहे. आणि जांभळी खूप फेवरेट आहे आमचं. दीपक राहीपर्यंत दीपक तर इतके जांभळं आणायचा ना, खूप खूप मी नको म्हणायचे तरी पण तो आणायचा, मला माहिती नाही ते जायचे दोघं भाऊ. आता दिनेश पण तसंच गेलेला होता. तर जांभळ मी अगोदर खाल्लं, <laughs> म्हणजे माझं फेवरेट आहे ते. दिनेशने खाल्लं आणि आता गेले आंबड्याची भाजी आणायला, कढीपत्ता आणून दिलेला आहे अगोदर खूप सारा इकडं. आणि तोपर्यंत मी हिरवी मिरची भाजून घेतलेली आहे आणि बाकीची पूर्ण तयारी इकडं झालेली आहे. आणि मूग पण शिजले का आणि ते बघत होते, तर मूग छान शिजलेले आहे इथे. तर आता यामध्ये आंबाड्याची भाजी टाकून आणखीन एक शिटी द्यायची आहे, म्हणजे छान भाजी पण शिजेल आणि छान एकजीव पण होईल. आणि इकडे मी घेतलेलं आहे पॅन, पॅनमध्ये घेऊया थोडंसं तेल. अगोदर मी बनवणार आहे उसळ, मग त्यानंतर हे भात. म्हणजे तयारी तर पूर्ण झालेली, फक्त आता बनवायचं आहे आणि याला जास्त वेळ लागणार नाही. तर इकडं लाल मिरची पावडरही संपलेली आहे, कॅटलीमधलं तेल पण संपलेले, ते पण काढायचं आहे. तर अधूनमधून हे पण काम आपले असतात मॉर्निंगला. तर अगोदर मी लाल मिरची पावडर काढून घेतलेली आहे, कारण मसाला डब्याची जी वाट आहेत ना एकदम छोट्या छोट्या आहेत, त्यामुळे लाल मिरची पावडर आणि धना पावडर हे थोडंसं म्हणजे जास्त प्रमाणात यूज होतं आणि त्यामुळे ते लवकर संपतं, तर काढून घेतलेलं आहे. आणि इकडं पॅनमध्ये मी दोन चमचे तेल घेतलं. तेल छान गरम झाल्यानंतर यामध्ये अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरं टाकलेलं आहे. ते छान तडतडलं की नंतर मी कढीपत्ता टाकला आणि कांदा आणि हिरवी मिरची टाकलेली आहे, परतून घेतलेला आहे. आणि हलकासा कांद्याचा कलर चेंज होऊ लागला की यामध्ये मी टोमॅटो टाकलेले आहेत. आणि आता टाकूया सुके मसाले. सुक्या मसाल्यामध्ये अर्धा चमचा हळदी पावडर, एक चमचा धना पावडर आणि बिलकुल थोडीशी लाल मिरची पावडर टाकलेली आहे, कारण मी यामध्ये हिरवी मिरची पण टाकलेली आहे. आणि इकडं थोडंसं गरम मसाला, थोडासा सुहाना मसाला आणि थोडंसं जिरं पावडर पण टाकलेलं आहे. मी परतून घेतलं. हे मसाले छान भाजलेले आहेत. आता टाकलेले यामध्ये मोड आलेली मूग आणि चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे. छान मी परतून घेतलेलं आहे आणि कमी गॅसवरती थोडा वेळ झाकून ठेवायचं आहे. तसं तरी पॅन जड म्हणजे जास्त जाड आहे ना, त्यामुळे याची प्रोसेसिंग कुठेही थांबत नाही. गॅस कमी गॅसवरती छान व्यवस्थित वापरलं जातं आणि करपण्याचंही टेन्शन नाही आहे. तर इकडे झाकून ठेवलेलं आहे. तोपर्यंत आता इकडे सगळी बाकीची ते तयारी झालेलीच आहे. आता फक्त मला भाताला फोडणी टाकायचं आहे. तिकडे मी कढई ठेवलेली आहे गरम होण्यासाठी. तोपर्यंत भातामध्ये मी इकडं मसाले टाकून घेत आहे. म्हणजे थोडीशी लाल मिरची पावडर टाकली, थोडासा गरम मसाला धना पावडर धना पावडर मी फोडणीमध्ये टाकणार आहे, फक्त थोडीशी हळदी पावडर टाकलेली आहे. आणि इकडं कढईमध्ये तेल घेतलेलं आहे, तेल गरम झालेले, मोहरी जिरं टाकलं, कढीपत्ता टाकलेला आहे. ताजा कढीपत्ता असतो ना त्यामुळे खूप लवकर आपल्या चेहऱ्यावरती उडून येतो, म्हणून मी थोडंसं दूर होते. नंतर यामध्ये मी कांदा आणि हिरवी मिरची टाकलेली आहे, परतून घेतलेली आहे. तोपर्यंत दिनेशनं खूप सारी आंबाड्याची भाजी घेऊन आलेली आहे. इतकी मला लागलेली नव्हती, यामध्ये फक्त अर्धी भाजी मी घेतलेली होती करण्यासाठी, कारण खूपच जास्त घेऊन आलेला आहे. आणि भाजी ना म्हणजे थोडीशी जास्तच मोठी झालेली आहे आता, तर म्हटलं शेंड्याचीच पानं घेऊन ये, तर शेंडे शेंडेच तोडून आणलेले, म्हणजे एकदम छान कवळी कवळी खूपच छान ही भाजी होती. तर भाजी इकडे मी अर्धी काढून घेतली, बाकीची मी तसंच ठेवलेलं आहे म्हणजे शेजाऱ्यांच्या ताईंना देण्यासाठी, कारण आता असंच तर ठेवून काय करणार त्याचं, तर त्या ताई तरी करतील, पण त्यांना देण्यासाठी मी ठेवलं. आणि त्यामधली फक्त अर्धीच भाजी मला इथं <laughs> लागलेली होती. तर इकडे मी भाताला पण तडका दिलेला आहे, परतून घेतला आणि कमी गॅसवरती झाकून ठेवलेला आहे. आणि इकडे संग संग मी इकडे ही भाजी पण बारीक चिरून घेत आहे. म्हणजे सुरी तर दोन दोन घेतल्या, म्हणजे एक जी अगोदर घेतलेली होती ती व्यवस्थित जमतच नव्हती, त्याला दुसरी घेतली मी. तर व्यवस्थित इकडे एकदम बारीक अशी भाजी मी चिरून घेतलेली आहे. बघू शकता इकडे भात पण बनलेला आहे, गॅसवर थोडासा सांडला तर असं नंतर मी क्लीन करून घेते. इकडे उसळ बनलेला आहे, भात बनलेला आहे आणि आंबड्याची भाजी पण मी इकडे चिरून घेत आहे. आणि तसं तर आता या सीझनमध्ये आंबड्याची भाजी मार्केटमध्ये खूप छान कवळी कवळी येत आहे, तरी पण इथं घातलेलीच आहे बाबांनी खूप सारी, तर त्यामधलीच मी ही भाजी तोडून आणलेली आहे. खूप छान ताजी फ्रेश भाजी आहे. ना याला म्हणजे औषध म्हणजे मार्केटमध्ये एक असतं ना की जेव्हा आपण भाज्या घेऊन येतो घरी त्याला कसलं औषध मारले काय नाही असं वाटतं, पण हे घरच्या घरी जे घातलेलं असतं ना आपल्या घरचं ते वेगळंच असतं, त्याच्या टेस्ट पण वेगळाच असतो, कारण बिना औषधाचं ते आलेलं असतं. तिकडे भाजी मी एकदम छान अशी बारीक चिरून घेतली, धुवून घेतलेली आहे. आणि इकडं मूग पण शिजले आहेत व्यवस्थित. तर यामध्ये मी भाजी टाकली, थोडंसं पाणी टाकलं आणि कुकरला एक शिटी देऊन घेऊया. एक शिटीमध्ये भाजी परफेक्ट शिजेल. आणि तोपर्यंत मी दिनेशला इकडं ब्रेकफास्ट दिला. तोपर्यंत हिरव्या मिरच्या पण छान गार झालेल्या आहेत. आता हिरव्या मिरच्या इकडे मी वाटून घेतलेल्या आहेत. हे मोठं मिक्सरचं भांडं आहे, त्यामध्ये व्यवस्थित वाटतच नव्हतं, तर थोडं थोडंसं पाणी टाकून मी मिरचीची पेस्ट बनवून घेतलेली आहे. आणि थोडंसं पाणी टाकून जितकंही मिरची लागलेली होती म्हणजे मिरचीची पेस्ट सगळी मिक्सरमध्ये काढून घेतलेली आहे. आता लसूण वाटून घेऊया, म्हणजे फक्त या भाजीला लसणाचा तडका द्यायचा आहे आपल्याला, कांदा हे ते मसाले वगैरे काहीच टाकायचं नाही आहे. भाजी ना खूप टेस्टी बनते, पण जास्त आपण मसाले हे ते टाकलो तर त्याचाच फ्लेवर जास्त येतो, त्यामुळे या भाजीमध्ये कसलेही मसाले पडत नाहीत. तर इकडं बाकीची तर म्हणजे कोथिंबीर, कढीपत्ता, लसूण वाटून घेतलेला आहे, हिरवी मिरची पेस्ट करून घेतलेली आहे. तर इकडे बघू शकता भाजी छान अशी शिजलेली आहे, म्हणजे दिसत पण नाही त्यामध्ये, इतकी व्यवस्थित शिजलेली आहे, म्हणजे गरगट्टा झालेला आहे त्याचा. नंतर यामध्ये चवीपुरतं मीठ आणि हळदी पावडर टाकलेला आहे. आणि इकडं जी हिरवी मिरची पेस्ट मी बनवून ठेवली ती टाकलेली, डाळ घाटून घेतलेली आहे, म्हणजे भाजी घाटून घेतलेली आहे. आणि तोपर्यंत दूध पण आलेले, दूध गरम करायला ठेवलेलं आहे. कढईमध्ये मी दोन चमचे तेल घेतलं, मोहरी जिरं टाकलेलं आहे आणि लसणाची पेस्ट टाकली, परतून घेतलेला आहे. हलकासा कलर चेंज होऊ लागला की यामध्ये थोडीशी हळदी पावडर आणि भाजी टाकलेली आहे. एकदम छान टेस्टी भाजी बनलेली आहे.
तर हाच होता आजचा छोटासा व्हिडिओ. व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करून नक्की सांगा आणि लाईक करायला अजिबात विसरू नका. तुमच्या एका लाईकमुळे मी खूप मोटिवेट होते, तर प्लीज व्हिडिओला लाईक जरूर करा. तर आंबड्याची भाजी बनलेलीच आहे, वरून कोथिंबीर टाकली आणि मिक्स.